नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. ड्रॅगनचा पेरू शेतीबरोबरच आमचं ड्रॅगन पण आहे. आमचे मित्र भारत भाऊ ढेरिंगे आणि आमचा हा ड्रॅगनचा प्लॉट एकदम सुंदर असं त्यांचं नियोजन आहे. आता ड्रॅगनचं साधारणतः 4-5 महिने आपल्याला झालेले आहेत लागवड करून. तर ही अशी चांगली परिस्थिती, एकदम जबरदस्त अशी परिस्थिती झाली आहे. पण आता जे आपण बांधत बांधत जे याला वरतीपर्यंत एकदा घेऊन आलो, तर वरती आल्यानंतरची परिस्थिती कशी असते बघा, की याला आपल्याला आता वाक द्यायचा आहे, शेप द्यायचा आहे, बरोबर? मग दोन पद्धती आहे. एक पद्धत म्हणजे काय, ही जी तार जी आहे ना, या तारीवरती आपण याला जे सपोर्ट केला आहे, बरोबर? म्हणजे हा सरळ इथपर्यंत वाढत आला, वाढत आल्यानंतर याला इथं मी इथपर्यंत वाकवलं आणि वाकवल्यानंतर आपण याला याचा जो हा पार्ट होता हा एवढा कट करून टाकला, बरोबर? एक्सेस. आता हा कट केल्याचा परिणाम असा होणार आहे की याला फुटवे येणार आहेत, ब्रांचेस निघतील आणि हे ब्रांचेस बरोबर याच्यावरती येतील आणि हा लोड होईल. ही झाली एक पद्धत, म्हणजे वरतीपर्यंत घेऊन या त्याला, वाकवा त्याला इथपर्यंत, कट करा आणि कट केल्यानंतर फुटवे येतील. ही एक पद्धत आहे. आणि अजून एक चांगली पद्धत जी आम्हाला परफेक्ट वाटते ती दुसरी पद्धत एक तुम्हाला सांगतो की बघा, हे आता हे जेव्हा ह्या तारीच्या लेवलच्या याच्यापर्यंत आले बघा, हा इथपर्यंत आलाय, बरोबर? तर ही एक पद्धत, याला न वाकवता, आता आपण याला वाकवणार नाही आहे, न वाकवता समजा बांबूची हाईट इथपर्यंत किंवा तारीची इथपर्यंत आपण साधारणतः 4 बोटं वरती पर्यंत आपण साधारणतः याला इथं कट करणार, हे असं, बरोबर? हे असं पूर्ण कट केलं, म्हणजे हा पूर्ण कट केला आता आपण इथं. आणि कट केल्यानंतर आता हा एवढा पीस कट केला. आता कट केल्यानंतर काय होणार काय बघा, की हे जे आहे इथं याला बरोबर शूट निघतील आता, बरोबर? आता शूट निघाल्यानंतर हे काही शूट जातील ह्या तारीवरती, इकडचे जे शूट निघतील ते ह्या तारीवरती जाणार आणि त्या बाजूचे शूट निघतील ते त्या तारीवरती जाणार. म्हणजे पूर्ण तारीवरती तो परफेक्ट बॅलन्स हा राहणार आहे, बरोबर? म्हणजे ही झाली दुसरी पद्धत. म्हणजे बरेचशा पद्धतीत काय करतात, आता हे जे दोन रोपं आहेत मी तुम्हाला सांगितलं, हे दोन रोपं हे वरती आल्यानंतर याला इकडे वाक देणार, याला इकडे वाक देणार. ही पद्धत जी तुम्हाला तिथं सांगितली की वाक देऊन असणारी पद्धत. आणि दुसरी पद्धत, या दोघी आल्यानंतर याला कट करणार, कट झाल्यानंतर आलेले शूट तुम्ही इकडं पुढे ह्या बाजूला त्याला डायव्हर्ट करणार. म्हणजे ह्या पद्धतीने आपल्याला त्याचं डेव्हलपमेंट वगैरे करायचं आहे. तुम्ही जर बघितलं तर कोणतीही फळशेती जर असेल तर तुम्ही योग्य जर नियोजन जर केलं त्याचं, तर त्याचा चांगला आपल्याला रिझल्ट हा चांगलाच मिळतो. सध्याची परिस्थिती बघता पेरूला रेट कमी आहे. तर आमचे भारत भाऊ, आमचे मित्र, आम्ही जे आमची जी खूप इच्छा होती त्यांनी सगळ्या बाकीच्या बांधकाम क्षेत्रात ते स्वतः आहेच आहे, पण ड्रॅगनचाही आम्ही जो आहे 2.5 एकरचा हा प्लॉट एकदम चांगला डेव्हलप केला आहे. बघा सगळ्या ज्या गोष्टी आहेत एकदम पद्धतशीर, कुठेही तुम्हाला काडी कचरा दिसणार नाही, डेव्हलपमेंट एकदम व्यवस्थित आहे. आणि एक नाही, दोन नाही, तीन नाही, 4 प्रकारचे ड्रॅगन आपण भाऊ लावलेले, बरोबर ना? पहिलं सी व्हरायटी आहे, त्याच्यानंतर जम्बो रेड एक व्हरायटी आहे, येलो व्हरायटी आहे आणि ऑल इन वनची पण एक व्हरायटी आहे.
आणि ऑल इन वनची
ऑल इन वन म्हणजे प्रत्येक वर्षभरात तुम्हाला फळं मिळणार आहेत. आता हे आपण आणले लावलेत, ते आल्यानंतर काय त्याचा रिझल्ट येतो, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आम्ही अपडेट करत राहणारच आहे. पण आता इन बिटवीन बेसल डोस पण आम्ही भरून घेतला आहे बघा. बेसल डोस पण परफेक्ट तयार भरून आणि आता पाण्याचं नियोजन वगैरे सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट पद्धतीने चालू आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. हा महत्त्वाचा व्हिडिओ होता, कारण की ही डेव्हलपमेंट स्टेज आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना कन्फ्युजन असतं की समजा हे बघा, एकदम चांगल्या पद्धतीने खालून वरती बांधत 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 इथपर्यंत आले. ही डेव्हलपमेंट इथपर्यंत एकदा झाली का इथून पुढे काय करायचं, हा जो विषय आहे, हा विषय आता आम्ही याच्यावरती पूर्ण अभ्यास करून आता हे पूर्ण याची पुढची डेव्हलपमेंट आपल्याला राहणार आहे. एक वर्षभरात आपल्याला याचे फळं चालू करायचे आहेत आणि ते आपले चालू होणारच आहे. व्यवस्थित नियोजन केलं तर सगळ्या गोष्टी होतातच आणि एकाच पिकावरती अवलंबून न राहता आम्ही वेगवेगळ्या पिकावरती अभ्यास चालू आहे आणि आमचं कामही चालू आहे. भाऊ, धन्यवाद तुमचे पण.
धन्यवाद सर.
धन्यवाद सगळ्या शेतकरी बांधवांचे. आणि काही सजेशन असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. धन्यवाद सर्वांचे.